जो प्रकार घडला होता या बाबतीतलं आपल्याकडे काय माहिती आहे आणि आपण काय सांगाल?
13 तारखेला रात्री 20 वाजता एक इन्फॉर्मेशन होती की आचारसंहितेचा भंग होत आहे, पैसे वाटप होत आहे, अशी इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचा स्टाफनी FSTला कॉल केला. FST आणि पोलीस स्टेशनच्या स्टाफनी बदेनगर या एरियामध्ये व्हिजिट केली आणि त्या ठिकाणी दोन व्हेकल जे आहेत ते चार चाकी ज्या होत्या तर त्या संशयास्पद आढळून आल्या. त्याच्यामध्ये एक जी व्हेकल आहे इनोव्हा आणि एक ब्रिझा आहे. इनोव्हा व्हेकल ही ओपन होती, तर त्याची पडताळणी केली असता त्याच्यामध्ये मतदार यादी आणि 1 लाख रुपये कॅश अशी मिळालेली आहे. त्याचा पंचनामा करून FSTनं ते ताब्यात घेतलेलं आहे. आणि जी दुसरी व्हेकल आहे तर ती लॉक आहे, तर तिची की आणि पुढचं जे आहे त्याच्याबाबतचा पंचनामा अद्याप होणं बाकी आहे.
सदरच्या ज्या दोन गाड्या आहेत या कुख्यात गुन्हेगार असलेल्या एका व्यक्तीच्या आहेत अशी माहिती मिळते, त्याबाबत काय आपल्याकडे काय माहिती उपलब्ध झाली का?
तर जे दोन्ही व्हेकल आहेत ते वसीम पापा इनामदार म्हणून जे आहेत त्यांच्या नावावरती रजिस्टर आहे असं कळतंय आणि त्याच्याबद्दलची पुढची अजून माहिती आपण घेत आहोत.